काय तुम्हालाही रोज रोज साधं सिंपल खाऊन कंटाळा आला आहे? तर मित्रांनो, बॅचलर लोकांसाठी सर्वात चांगलं म्हणजे ही वांग्याची मसाला भाजी. तुमच्याकडे एक पाव तुम्ही वांगे आणू शकता किंवा त्याच्यातलेही अर्धे एक 4 ते 5च वांगे तुम्हाला एकट्यासाठी पुरेसे आहेत. सर्वात आधी चांगल्यापैकी वांगे धुवून घ्या. त्यानंतर ती वांगी व्यवस्थित कट करा. कट करताना त्याला असे 4 म्हणजे 2 कट मारा, त्याच्यामध्ये त्याच्या 4 फोडी होतील. फोडी करताना वरचं जे देठ आहे ते तसंच राहू द्या आणि अशा प्रकारे तुम्हाला ते कापून घ्यायचं आहे. मग ते कट केल्यानंतर तुम्हाला कशी घट्ट पाहिजेत भाजी की थोडीशी पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये कांदा घ्या. कांदा घेताना तुम्ही एक कांदा घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे तर तुम्ही 2 कांदे कट करू शकता. एका व्यक्तीसाठी सफिशियंट आहे. त्यामध्ये एक लसणाचा गाठा घ्यायचा, त्याच्यामध्ये 5-6 पाकळ्या तुम्ही त्या घेऊन घ्या आणि छानपैकी हा जो कांदा आहे एकदम बारीक बारीक कट करा. कांदा बारीक करताना लक्षात ठेवा की तो कांदा एकदम बारीक झाला पाहिजे, जर तुम्हाला तो मिक्सरमधून काढायचा नसेल तर. या व्हिडिओमध्ये आपण मिक्सर वापरणार आहे. जर मिक्सर जरी नसलं तरी एकदम बारीक जर कांदा कट केला तर मग तुम्हाला तो डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकता येते. आता इकडे आपण याच्यामध्ये कढईमध्ये तेल घेणार आहोत. तर तेल टाकताना सुरुवातीला आपल्याला वांगे त्याच्यामध्ये चांगले उकडून घ्यायचे आहे किंवा शिजवून घ्यायचे आहे. मग आपण तेल टाकून त्याच्यामध्ये थोडीशी हळद त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. एवढंच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही सुरुवातीला याच्यामध्ये हळद त्याच्याबरोबर थोडंसं मीठ याच्यामध्ये ॲड करू शकता. काही लोकांना नंतर ॲड करायची सवय असते किंवा आता जर ॲड केलं तर काय होते की ते जेव्हा वांगे शिजतात तर त्या वांग्यामध्येच पूर्ण त्याचा अर्क उतरून जाते आणि आपल्याला मग डायरेक्ट जसे आपण वांगे घेतो तर त्याला ते थोडे बेचव लागतात. तर याच्यामध्ये ते मीठ मिक्स झाल्यामुळे एकदम चांगलं होते. असं त्याच्यात मिश्रण ते मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं की थोडंसं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, कारण पाण्याशिवाय शक्यतो ते शिजत नाही. आणि तेल वापरताना तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही तेल वापरा, म्हणजे तुम्हाला जर तेल जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त वापरा, कमी लागत असेल तर कमी वापरा. आता तुम्ही बघू शकता की यावरनं आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे आणि पूर्ण असं ते परतत राहा. परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी ॲड करून मस्तपैकी त्याला ठेवून द्या. आता ही प्रोसेस व्हायला तुम्हाला फक्त ना फक्त 5 मिनटं लागतात. म्हणजे टोटल भाजी बनवण्यासाठी तुम्हाला 10 मिनटं सफिशियंट आहे. त्यामुळे बॅचलर जे पोरं राहतात किंवा काय त्यांना एकदम मसालेदार एकदम जसं की चिकन मटन ह्याच्या टेस्टप्रमाणे जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही असं नक्की बनवू शकता आणि तुम्हाला असं वाटणारच नाही की आपण दुसरं काही खात आहे, कारण एकदम बढिया आणि एकदम छान त्याची टेस्ट येते. आता तुम्ही बघू शकता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. पाणी ॲड केल्यानंतर पूर्ण एक 5 मिनटं फ्लेम जी आहे तुम्ही जास्त ठेवू शकता किंवा कमी करू शकता तुमच्या टायमानुसार, म्हणजे तुम्हाला किती वेळानंतर ते शिजणं गरजेचं आहे त्यानुसार. तिकडे आपलं जे मिश्रण आहे ते आपल्याला घेऊन घ्यायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता की आपण त्याच्यामध्ये कांदा पूर्ण 2 जे कांदे आहेत ते कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्या पाकळ्या लसूणाच्या आपण त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. हे पूर्ण मिश्रण एकदम बारीक त्याच्यात मिक्सरमध्ये करायचं आहे. जर तुमच्याकडे ही व्यवस्था नसेल तर तुम्ही काय करू शकता की ते असं मिश्रण न करतात हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि भाजत भाजतच त्याच्यामध्ये मग बाकी जो मसाला आहे तो ॲड करावा लागतो. आता तुम्ही इकडे बघू शकता की आपण चांगल्या पद्धतीने त्याला बारीक केलेलं आहे आणि ते मिश्रण मग आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आता सुरुवातीला इकडे तुम्ही बघू शकता की आपण वेगळा हा मसाला घेत आहे, म्हणजे मिरची पावडर आणि याच्यामध्ये मसाला. आता हा कशासाठी, जेव्हा आपण त्या मिश्रणामध्येच मिरची पावडर आणि मसाला टाकतो तर काय होतं की तर्री आपली गायब होऊन जाते, थोडीशी पण आपल्याला तरी राहत नाही. मग ही एक वेगळी प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. मसाला आणि मिरची पावडर याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी ॲड करून त्याचा बारीकसा असा गोळा बनवून घ्यायचा आहे की जनरली तो मिक्स होईल. आता आजच्याही भाजीमध्ये आपल्याला पाहिजे असं याच्यामध्ये तरी येणार नाही, परंतु टेस्ट अप्रतिम याची होईल. आता हे तुम्ही बघू शकता की आपण चांगल्या पद्धतीने त्याला मिक्स करून घेत आहे. हे असं करणे गरजेचं आहे मित्रांनो, नाहीतर काय होते की बऱ्याचशा भाजीला खूप चांगली टेस्ट असते, परंतु ते दिसायला एकदम असं दिसत नाही की त्याच्यामध्ये काहीतरी असं लज्जतदार आपण बनवत आहोत. आता इकडे तुम्ही बघू शकता की आपल्या 5 मिनिटामध्ये आपली जे काय म्हणता येईल वांगे एकदम शिजून रेडी आहे. आपण याच्यामध्ये 4 ते 5 वांगे घेतलेले आहे, एका व्यक्तीसाठी सफिशियंट आहे. इकडे आपण त्याच्यामध्ये तेल ॲड करत आहे मसाला बनवण्यासाठी. आता तेल ॲड करताना सुद्धा तेच प्रोसेस की तुम्हाला किती तेल आवश्यक आहे त्यानुसार तुम्ही ते प्रमाण घ्या. आणि तेल ॲड केल्यानंतर मग त्याच्यामध्ये तुम्ही जिरं, मोहरी आणि तो आपला जो जनरल मिक्सरमध्ये बारीक केलेला तो ते वाटण ते सगळं आपल्याला याच्यामध्ये ॲड करून ते पण चांगल्या पद्धतीने होऊ देणं गरजेचं आहे. इकडे जर वांगे म्हटले तर वांगे एकदम बढिया झालेले आहेत. याच्यामध्ये आपण जिरा आणि मोहरी आता ॲड केलं, त्याच्यातच आपल्याला तो जो मिश्रण आपण जे तयार केलेलं आहे ते मिश्रण त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि त्याच्या आधी आपण याच्यामध्ये मसाला आणि मिरची पावडर जे घेतलेलं आहे ते टाकलं असतं, परंतु काय होते जर ते आधी टाकलं तर त्याच्यामध्ये ते पाहिजे तसं मिक्स होत नाही किंवा मग जळून जाते. त्यामुळे हे मिश्रण जोपर्यंत मिक्स होऊन एकदम होत नाही तोपर्यंत ते मिश्रण तुम्ही याच्यामध्ये टाकू नका. आता इकडे 1-2 मिनटं आपल्याला पूर्णपणे ते त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पाणी कमी घ्याल तेवढं चांगलं, कारण याच्यामध्ये आपल्याला पाणीच आटवायचं असते. हे मिश्रण पूर्ण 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 असं मिक्स करत घेऊन करायचं आहे. बाकी प्रोसेसमध्ये आपले वांगे इथं रेडी आहेत. मीठ तुम्हाला त्याच्यामध्ये चवीनुसार नंतरसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करता येईल, परंतु हा जो कांदा आणि याच्यामध्ये लसूण आहे तो मिक्स होणे गरजेचं आहे आणि तितक्याच प्रमाणात तो तयार होणे गरजेचं आहे. जर तुम्ही तो कच्चा ठेवला तर मग ते भाजीची प्रोसेस आणि ती भाजी पाहिजे तशी तुम्हाला चांगली लागत नाही. आता इकडे बघू शकता की तुम्ही खूप साऱ्या प्रमाणात त्याच्यातलं जे पाणी आहे ते जळत आहे आणि आपलं जे मटेरियल आहे चांगल्या पद्धतीने होत आहे. तर बघा काहीच आता त्याच्यामध्ये पाणी शिल्लक नाही आहे. मग याच्यामध्ये जे आपलं मीठ, मिरची पावडर आणि मसाला तो याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आणि तो चांगल्या पद्धतीने होऊ द्यायचा आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की याच्यामध्ये तेल थोडंसं कमी झालं तर तुम्ही याच्यामध्ये तेलसुद्धा अजून ॲड करू शकता, परंतु हे सेम प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची आहे. या दोन प्रोसेसमध्ये सुरुवातीला तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर आणि मसालासुद्धा आधी करून घेतला असता तर चाललं असतं, कारण जर तशी प्रोसेस केली तर त्याच्यामध्ये त्या तेलामध्ये चांगल्या पद्धतीने तर्री ती मिक्स होते आणि तर्रीसुद्धा भाजीला येते. परंतु यावेळेस आपण ही एक वेगळ्या प्रोसेसनं त्याच्यामध्ये केलं आहे. टेस्ट बदलत नाही, परंतु फक्त तर्री जी आहे ती जास्त येते, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही बघू शकता की फक्त अवघ्या 10 मिनिटामध्ये आपली ही भाजी अशी रेडी होऊन जाते. तुम्हाला याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे नंतर, किंवा तुम्ही पूर्ण भाजी झाल्यानंतरही तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, परंतु आत्ता आपण आत्ताच ॲड केली. हा जो जनरली गोळा बनलेला आहे तर हा चांगल्या पद्धतीने मिक्स झाला आणि चांगल्या पद्धतीने भाजला गेला तरच तुम्हाला तुमच्या भाजीला टेस्ट अप्रतिम येते. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होतं की बरेचसे जण ते गोळा व्हायच्या आधीच त्याच्यामध्ये ते वांगे वगैरे टाकून देतात. आता आपला जेमतेम गोळा तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये आपण मग ते जे काय आपले जे वांगे आहेत ते टाकून देणार आहोत आणि थोडंसंच हलक्या हातानं त्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त केलं तर मग ती जी काय फोड त्या फोड त्या राहत नाही आणि ती मजासुद्धा त्याच्यामध्ये राहणार नाही. आणि वरनं आता जे काय आपलं पाणी आहे प्रमाण ते तुम्हाला एका व्यक्तीसाठी किती लागते किंवा तुम्ही दोन व्यक्ती असाल तर किती पाहिजे त्यानुसार तुम्हाला त्याच्यामध्ये ते पाणी ॲड करायचं आहे. फ्लेम आता पूर्णपणे फुल फ्लेम करा आणि त्याला बुडबुड्या बुडबुड्या सगळ्या येऊ देत. आता तुमच्या भाषेमध्ये त्याला काय म्हणतात, गतका येणे किंवा ती भाजी शिजण्याची जी प्रक्रिया असते ती पूर्ण प्रक्रिया याच्यामध्ये झाली पाहिजे. आता इथून फक्त 2 ते 3 मिनटं त्याला लागतात. त्या 2-3 मिनटामध्ये चांगल्या पद्धतीने हे मिश्रण मिक्स होते आणि तुम्हाला याच्यामध्ये जर मीठ असं वाटत असेल की कमी झालं असेल तर त्याच्यामध्ये वरनं तुम्ही थोडंसं मीठ ॲड करा. आणि आता तुम्ही जेमतेम बघू शकता की आपली ही जी प्रोसेस आहे ही झालेली आहे आणि एखाद्या मिनटानं तुम्हाला एकदम भारी याची स्मेल आली की तुम्हाला ते बंद करून ठेवायचं आहे, कारण एकदा का स्मेल आली की तुमची भाजी, तुमचं जे मिश्रण आहे ते रेडी झालेलं आहे. मसाला भाजल्यानंतर बऱ्याच जणांना समजत नाही की मसाला झाला की नाही, तर मसाल्याची जेव्हा स्मेल दुसऱ्या व्यक्तीला येते तेव्हा तो मसाला झाला असे समजावं लागतं. तर अशा पद्धतीने आपल्या 10 मिनिटामध्ये तयार झालेली ही रेसिपी, ज्यांनाही कोणाला असं रोज रोजचं ते कंटाळवाणं खाणं एकंदरीत वाटत असेल तर त्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी एकदम भारी अशी ही आपली भाजी आता रेडी झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपले जे वेगवेगळ्या रेसिपीचे व्हिडिओज आहेत ते तुम्ही सगळे बघून घ्या आणि बघू शकता तुम्ही कशी एकदम अस्सल आपली भाजी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बघत रहा अननोन शेफ कुक 1969 आणि कमेंट करायला विसरू नका तुम्हाला ही भाजी कशी वाटली. चला मग एक कमेंट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन रेसिपी घेऊन अवघ्या 10 मिनिटात बनणारी.